दर्शक मित्र हो, आपले एक दर्शक शिवाजी भोसले यांनी खूप चांगल्या पद्धतीनं प्रश्न विचारला आहे. ते असं म्हणतात, चर्चा तुमची आमची हे सदर आम्हाला खूप आवडतं. आता या सदरामध्ये माझा एक प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर देण्याचा तुम्ही प्रयत्न करावा. ते असं म्हणतात, सन्माननीय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विविध किल्ल्यांची आणि साधारणपणे ते ज्या भागात आहेत तिथली नावं सांगता येतील का? शिवाजीरावजी, तुमचं अभिनंदन, कारण खूप चांगला प्रश्न आपण विचारला आहे. नव्या पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांची माहिती व्हायला हवी या दृष्टीनं आज आपण एपिसोडमध्ये त्याबद्दल चर्चा करतो आहोत. आपणा सर्वांना माहीत आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची कारकीर्द, त्यांचं शौर्य आणि जनतेप्रती त्यांची कार्यपद्धती अत्यंत विलोभनीय होती. सगळ्या जगांनी हे मान्य केलेलं आहे. आता त्यांच्या आठवणीतला एक भाग म्हणजे त्यांचे किल्लेसुद्धा, आणि त्या किल्ल्यापैकी काही किल्ल्यांची तरी माहिती मिळावी असं आपल्या दर्शक श्रोत्यांना वाटतं, ही आनंदाची गोष्ट आहे. चला तर आपण सुरू करूया. मावळ प्रांतातील 19 किल्ले: कुमारी किल्ला, किरणा किल्ला, तिकोना किल्ला, तुंग किल्ला, तोरणा किल्ला, दातेगड किल्ला, दौलतमंगळ किल्ला, नारायणगड किल्ला, पुरंदर किल्ला, मोरगिरी किल्ला, राजगड किल्ला, राजमाची किल्ला, लोहगड किल्ला, वसंतगड किल्ला, विशाळगड किल्ला, सिंधुदुर्ग किल्ला, सुवर्णदुर्ग किल्ला, खांदेरी किल्ला आणि जिंजी किल्ला. तर कोकण प्रांतातील काही किल्ल्यांचा आता आपण उल्लेख करूया. मालवण किल्ला, सिंधुदुर्ग किल्ला, विजयदुर्ग किल्ला, जयदुर्ग किल्ला आणि रत्नागिरीचा किल्ला. कर्नाटक प्रांतातीलही काही किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांचे लोकांना खूप छान वाटतात आणि विशेष करून ते बलदंड आहेत, खास करून शत्रूंनी त्यावर सहज विजय मिळवला नाही असे किल्लेसुद्धा त्यामध्ये आहेत. त्यात जगदेवगड किल्ला, सुदर्शनगड किल्ला, रमणगड किल्ला, नंदीगड किल्ला, प्रबळगड किल्ला, बहिरवगड किल्ला, वारुणगड किल्ला, महाराजगड किल्ला आणि सिद्धगड किल्ला असे त्यांचे नाव आहेत. वेलूर प्रांतातील सुद्धा त्यांचे काही किल्ले आहेत, ज्या किल्ल्यांची आपण आता माहिती घेऊया. कोट आरकट किल्ला, कोट लखनूर किल्ला, कोट पळणापट्टण किल्ला, कोट त्रिमल किल्ला, कोट त्रिवादी किल्ला, पाळेकोट किल्ला आणि कोट त्रिकोणदुर्ग किल्ला. सातारा आणि वाई प्रांतातील सुद्धा 11 किल्ल्यांचा उल्लेख केला जातो. त्यामध्ये कमलगड किल्ला, चंदनगड किल्ला, ताथवडा किल्ला, नांदगिरी किल्ला, परळी सज्जनगड किल्ला, पांडवगड किल्ला, महिमानगड किल्ला, वंदनगड किल्ला, वर्धनगड किल्ला, भिवगड किल्ला आणि भुदरगड किल्ला. अर्थात असे वेगवेगळे किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांचे आहेत आणि अशा सगळ्या किल्ल्यांची मिळून संख्या ही 300 भरू शकते किंवा त्यापेक्षा अधिक. तर या 300 किल्ल्याची ओळख करून घेण्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांच्या सर्व प्रशासनाचं, त्यांच्या शौर्याचं आणि त्यांच्या कार्यपद्धतीचं खऱ्या अर्थानं गुणगान गात असताना त्यांचे किल्ले जरी आवडले तर सगळ्यात चांगली गोष्ट आहे. त्यानंतर शिवाजी भोसले असं म्हणतात की या किल्ल्याच्या निमित्तानं तुम्हाला काय सुचवता येईल का? मंडळी, हे सुंदर असे किल्ले, हे अगदी शत्रूंनासुद्धा काबीज करता न येण्यासारखे किल्ले, अत्यंत अडचणीच्या ठिकाणी असलेले, कधी उंचावर असलेले, कधी समुद्रात असलेले किल्ले. या किल्ल्याच्या अनुषंगानं तुम्ही तुमच्या घराचं नाव, तुम्ही तुमच्या गाडीवर स्टिकर, तुम्ही तुमच्या शेतीच्या सुद्धा बांधावर याचं नाव, कुठलं तरी एक नाव तुम्हाला जे आवडतं ते ठेवलात आणि सातत्यानं त्या नावाचा अनेकदा उल्लेख करता येत असेल तर तुमचा बंगला, गल्ली, शहर, वस्ती, शेती यामधून सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचा खऱ्या अर्थानं उल्लेख होऊ शकतो किंवा त्यांचं स्मरण होऊ शकतं. नव्या पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांचं हे स्मरण होणं अत्यंत आवश्यक आहे, कारण पुढची पिढीसुद्धा अत्यंत चांगली निघाली पाहिजे. ज्यांनी आईच्या मार्गदर्शनानं, त्यांच्या कथा ऐकून, त्यांच्या सल्ल्यानं अनेक किल्ले घेतले आणि आपलं राज्य केलं, असा हा छत्रपती शिवाजी महाराज राजा जगात सगळ्यांसाठीचा आदर्श आहे. अशा आदर्श महाराजांच्या कथा आणि त्यांच्याबद्दलची माहिती नवीन पिढीला मिळाली तर निश्चितपणे नवीन पिढीच्या बाबतीत पालकांच्या खऱ्या अर्थानं अपेक्षा पूर्ण होतील, इथपर्यंत पिढी घडू शकते. म्हणून शिवाजी भोसले यांनी विचारलेल्या या प्रश्नाच्या अनुषंगानं छत्रपती शिवाजी महाराजांचा नामोल्लेख खऱ्या अर्थानं नम्रपणे आणि शौर्यानं, अभिमानानं करण्यासारखी गोष्ट आहे. चला तर आज आपण त्यांच्या किल्ल्याची ओळख करून घेतलेली आहे. हळूहळू एक एक किल्ल्याबद्दल आपण माहिती घेऊया.